सासवड पोलीस स्टेशन येथे दिनांक 9/12/2024 रोजी दाखल असलेल्या गुन्ह्यातील फिर्यादी रितेश रत्नाकर रासकर याचा मित्र अक्षय शरद बनकर याला यातील आरोपी अनिकेत संपत होले व त्याचे वडील संपत विठ्ठल होले यांनी पैशाच्या देवाणघेवाणीच्या आर्थिक कारणावरून लाकडी दांडक्याने डोक्यात मारहाण करून गंभीर जखमी केले असून त्या अनुषंगाने सासवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 109, गुन्हा रजिस्टर नंबर 430, कलम BNS 1 कलम 109, 131, 351 2 3, 115 2 3 5 प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील आरोपी अनिकेत संपत होले व संपत विठ्ठल होले यांना काल रोजीच गुन्हा घडल्यानंतर रात्री 23:49 ताब्यात घेतले असून त्यांना अटक केली असून सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस निरीक्षक श्री ऋषिकेश अधिकारी सो यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पोलीस उपनिरीक्षक गणेश पाटील करीत असून सदर आरोपींना आज रोजी पोलीस कस्टडी रिमांड मिळण्याकामी माननीय हुजूर कोर्टात भेटवीत आहोत.
सर, ते आता ज्याला मार लागलाय त्याची परिस्थिती आता काय?
सदर गुन्ह्यातील जो जखमी आहे अक्षय शरद बनकर हा सध्या Bharati hospital and research centre Dhankawadi Pune येथे ॲडमिट असून त्याला डोक्याला गंभीर दुखापत झालेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. जखमीचा जबाब घेऊन पुढील कार्यवाही करीत आहोत.
वाद नक्की कसा झाला आहे, काय अनुषंगाने झाला आहे?
यातील आरोपीचा भाऊ आणि यातील फिर्यादी व फिर्यादीचा हा जखमी मित्र यांच्यात पैशाचे आर्थिक व्यवहार होते. सदर आर्थिक व्यवहारातून पैसे मागण्यासाठी ते गेले असता त्यांना त्या पैशाच्या देवाणघेवाणीच्या कारणावरून त्यांच्यात बाचाबाची होऊन वाद झालेला आहे आणि त्या वादातून आरोपींनी फिर्यादीच्या डोक्यात लाकडी दांडके मारून गंभीर जखमी केलेले आहे.
असं सांगण्यात येतं सर की ते कोयत्याचं सुद्धा काय मारहाण वगैरे झालेली आहे कोयत्याने.
कोयत्याने मारहाण झालेली नसून कोयता उगारलेला आहे असं मत आहे. सदर गुन्ह्याचा सविस्तर तपास करीत आहोत.